नमस्कार, मी Ganesh Pokale, G B P न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता निवडणुकीचा निकाल लागला आहे आणि आता मुख्यमंत्रीपदाची शपथ घेण्यापर्यंत निर्णय आला आहे. परंतु याची पार्श्वभूमी जर बघितली आपण तर गेले दोन महिन्यापासून, अडीच महिन्यापासून जी काही चर्चा होती बुवा निवडणुकीची, ती आता थांबली आणि आता सत्ता स्थापनेकडे वळली. सत्ता स्थापनेची चर्चा सुरू होती, कोण मुख्यमंत्री होणार याच्यावर चर्चा सुरू आहे. परंतु याच्यातला मुख्य सब्जेक्ट काय आहे की जे काय धक्कादायक निकाल लागलेत, शॉकिंग निकाल आहेत, अनपेक्षित ज्याला आपण म्हणू शकतो असं आहे आणि सगळ्यांसाठीच आहे. सगळ्यांसाठी म्हणजे याचा अर्थ काय होतो, महाविकास आघाडीतल्या नेत्यांसाठी जेवढे आहेत तेवढेच महायुतीमधले सुद्धा आहेत. आता हे प्रत्यक्ष बोलणार नाहीत की आम्हाला असं वाटत नव्हतं, ते असं म्हणू शकतात की आम्हाला माहीत होतं की आमच्या बाजूने निकाल येणार आहे, ठीक आहे. परंतु असं अभूतपूर्व यश मिळेल हे त्यांनाही वाटत नव्हतं. ही वस्तुस्थिती आहे, एवढं समजून घेऊ शकतो आपण आणि समजणे एवढे आपण जाणकार आहोत. दुसरी गोष्ट, महायुतीला स्वप्नातही असं वाटलं नाही की एवढा दारुण पराभव आपला होऊ शकतो जेवढा त्यांचा झाला आहे. तिघांची मिळून सुद्धा शंभर घाट, त्यांना पन्नास घाट चालणार, शंभर तर दूरच गोष्ट आहे. म्हणजे विरोधी पक्षनेतेपदे आपला एखादा माणूस निवडावा आणि त्यासाठी जेवढं संख्याबळ आवश्यक असतं तेवढंही संख्याबळ आत्ता महाविकास आघाडीकडे नाही. उद्धव ठाकरे यांच्याबद्दल महाराष्ट्रात सहानुभूती आहे याचा बराच प्रमाणात चर्चा झाली. सहानुभूतीची लाट कुठं होती, कुठंच दिसली नाही. अक्षरशः त्या तो पक्ष आता वीसच्या आतमध्ये आला आहे. काँग्रेस पक्ष हा राष्ट्रीय पक्ष आहे, त्याला आपण देशभरात त्यांचे राहुल गांधी संघर्ष करत आहेत ते आपल्याला दिसते, ते आपण पाहतो. पण एक व्यक्ती संघर्ष करत असताना अख्ख्या पक्षाला यश मिळतं ही गोष्ट कुठे आहे? प्रत्येकानेच काम करावं लागतं, हे काँग्रेसने समजून घेतलं पाहिजे. काँग्रेसचा जो पराभव आहे त्याची कारणं अशी आहेत की फक्त राहुल गांधीकडे बघून सगळे राज्य जिंकता येणार नाहीत, तुम्हाला राज्य राज्यात कठोर मेहनत घ्यावी लागणार आहे. दुसरी गोष्ट, तुम्हाला जर असं वाटत असेल की मराठा आरक्षणाचा मुद्दा हा फार पेटला होता, पण तसं नाही आहे. जरी तो पेटला असला तरी त्या मुद्द्याच्या वरती जे काही राजकारण झालं ते कोणाला फावलं किंवा कोणाच्या बाजूने गेलं किंवा कोणाच्या विरोधात गेलं हे पाहणं महत्त्वाचं आहे. आत्ता दोनशे चौतीसच्या आसपास जे आमदार निवडून आलेत <clears throat> किंवा दोनशे अठ्ठ्याऐंशी जे आहेत त्याच्यापैकी दोनशे चौतीस का काय आमदार जे मराठा आहेत, ते इतक्या प्रमाणात मराठा आमदार निवडून आले. याचा अर्थ असा होतो की भारतीय जनता पक्ष किंवा इतर जे मित्रपक्ष आहेत त्यांना सहकार्य लोकांनी केले आणि म्हणून ते निवडून आलेत. त्यामुळं मराठा फॅक्टर याच्यावरती चर्चा करून उगीच दुसरा त्यात अँगल पाडणं असाही त्यातला काय अर्थ नाही आहे. मनोज जरांगे पाटील आहेत, त्यांनी त्याच्यामध्ये विश्लेषण असं केलं की आम्ही लढलोच नाही त्यामुळे आम्ही पडण्याचा प्रश्न येतो कुठं, हरकत नाही. त्यांचे इंडिपेंडंट उमेदवार जे होते ते उभे नव्हते, त्यामुळे आपण तसंही म्हणू शकतो जसं ते सांगतायत. दुसरी गोष्ट, महायुती दोनशे चौतीसपर्यंत गेली. का गेली? तर महायुतीने ज्या काही लाडकी बहीण योजना काढली, बटेंगे तो कटेंगे हा जो मुद्दा होता, तर याच्या पलीकडे जाऊन जर आपण विचार केला तर त्यांचं मायक्रो नियोजन होतं. त्यांनी एका एका मतदारसंघावरती फोकस केला होता. त्यांनी रात्रीचा दिवस, दिवसाची रात्र जे काय प्रकार असतो त्याच्यामध्ये त्यांनी अहोरात्र मेहनत घेतली. ते डोर टू डोर लोकांपर्यंत पोहोचले. त्यांनी आपल्याबद्दल जो काय फेक नरेटिव्ह त्यांनी सेट सेट केला गेला असं त्यांचं म्हणणं होतं, फेक नरेटिव्ह किंवा काही म्हणजे जो काही नरेटिव्ह असतो त्यांच्या माध्यमातून ते सांगतायत की आम्ही ह्या नरेटिव्ह चुकीचा होता, मग संविधानाचा असेल, लोकशाहीचा असेल, अनेक असतील, तर हे सगळे नरेटिव्ह कसे खोटे आहेत हे सांगण्यात ते यशस्वी झाले. ते लोकांपर्यंत म्हणजे अगदी शेवटच्या लोकांपर्यंत जायची त्यांची धावपळ होती, ती त्यांनी यशस्वीपणे पार पाडली आणि त्याच्यामधनं त्यांना जे काही एक एक करून यश मिळाले ते दोनशे चौतीसपर्यंत त्यांना घेऊन गेले. आणि दुसरी गोष्ट, कुठल्याही एखाद्या विजयाने प्रचंड हवेत जाणं, प्रचंड असं काहीतरी एकदम आपल्याला मिळालं आणि आता कोणालाच मिळालं नाही असं काहीतरी एकदम करणं ही फार चुकीची गोष्ट. ही चूक मोठी महाविकास आघाडीकडनं झाली. यांना लोकसभेला जे काय अभूतपूर्व प्रतिसाद त्या ठिकाणी मिळाला, तेवीस गेल्या वेळेस खासदार असणारा पक्ष भारतीय जनता पक्ष हा नऊ खासदारांनी आला, उद्धव ठाकरेंचे नऊ खासदार आले, सातवरती एकनाथ शिंदे आहेत आणि एक खासदार अजित पवारांचा आहे. परंतु पराभवाने ते खचले नाहीत किंवा यांनी हुरळून जायची गरज नव्हती. पण महाविकास आघाडीकडे मला लोकांची लाट महाविकास आघाडीकडे होती की नाही ह्याच्याबद्दल मला शंका आहे, पण महाविकास आघाडीतल्या नेत्यांची अशी लाट होती की आता आमची सत्ता येईल आणि आम्ही मुख्यमंत्री होऊ. दुसरी गोष्ट, त्यांनी वाद घातला मुख्यमंत्री पदावरनं, अनेक दिवस त्याच्यावरती चर्चा झाल्या, त्या फालतू चर्चा होत्या असं म्हटलं तर हरकत नाही. परंतु तुमची चर्चा वा वरच्या लेवलला महा म्हणजे तुम्ही लोकांना गृहीत धरलं आणि आमच्या बाजूने कौल आहे, लोक आता सुपडासाप भाजपचा करणार आहेत. अहो ते जरी सुपडासाप करणार, पण ते सुपडासाप भाजपचं करण्यासाठी तुम्हाला ग्राउंड लेवलला काहीतरी काम करावं लागेल ना. दिल्लीत बसून बैठका घ्यायच्या आणि रस्सीखेच सुरू ठेवायचा की मग मी मुख्यमंत्री होणार, कोणाचा मुख्यमंत्री होणार. राऊत ते त्यांचं तोंड दिलं त्यांना, ते कुंकडे बोलतात, आमच्याशिवाय काहीच होऊ शकत नाही, यांनी म्हणायचं असं काही ठरलंच नाही, तिघंजण आम्ही सोबत आहोत. तर अशा करता करता महाविकास आघाडी या तुलनेत त्यांनी किमान महायुतीमध्ये कोण मुख्यमंत्री होईल याच्यावरती फक्त आणि फक्त ती आमच्यातली एखादी जे काही पार्लमेंटरी बोर्ड आहे ते ठरवेल एवढं सांगून त्यांनी विषय टाळला आणि लोकांमध्ये जाणं पसंत केलं आणि अहोरात्र मेहनत केली आणि त्याच्यानंतर ते तिथपर्यंत पोहोचलेत. बाकी ई व्ही एमवरती जर शंका असेल ते लोकशाही आहे, शंका जरूर घ्यावी. आणि जर काही वन साईड निकाल लागत असतील, बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण यांच्यासारखे मोठे दिग्गज नेते जर पराभूत होत असतील तर शंका घेण्याला वावे, हरकत नाही, शंका घेऊ शकतो, ही लोकशाही आहे, ती मशीन आहे, तुम्हाला अधिकार आहे शंका घेण्याचे, त्याचं निरसन करण्याचे, ते एकदम प्रोसेसने व्हायला पाहिजे. त्यासाठी मोठं आंदोलन उभा करण्याची गरज आली तर ते महाविकास आघाडीने राज्यापासून केंद्रापर्यंत करावं. पण आज जो काही निकाल लागला त्याच्यामध्ये महाविकास आघाडीच्या नेत्याने फक्त मुख मुख्यमंत्रीपदासाठी अगदी रस्सीखेच आणि अगदी धरपकड म्हणजे अक्षरशः एकमेकावरती तुटून पडण्याची परिस्थिती होती. पण लोकांमध्ये जाऊन तुम्ही ॲग्रेसिव्ह पद्धतीने आपले मुद्दे मांडले नाहीत ही वस्तुस्थिती आहे. आणि त्या तुलनेत महाविकास महायुती लोकांमध्ये जाऊन आपले मुद्दे जे काय निगेटिव्ह पॉझिटिव्ह ज्या गोष्टी क्लिअर करायच्या त्या मांडण्यात यशस्वी ठरली, म्हणून दोनशे चौतीसपर्यंत ते पोहोचले. आणि तुम्ही अक्षरशः लाजीरवाने इतका पराभव तुमचा दारुण झाला आहे, तुम्ही पन्नासपर्यंत पोहोचू शकला नाही, तुमचं आत्मपरीक्षण नाही, तुम्ही आता स्वतः म्हणजे फक्त परीक्षण करत म्हणजे याच्या खोलात जा की काय झाले, त्याच्याशिवाय तुम्हाला आता पर्याय राहिलेला नाही. खापर मशीनवर किती दिवस फोडणार, जर फोडत असाल तर तुम्ही याच्यासाठी मोठं आंदोलन उभा करून एक घाव दोन तुकडे करणं गरजेचं आहे. परंतु तुर्तास महाराष्ट्रातल्या जनतेने महायुतीला कौल दिला आहे आणि बाकी सगळ्या गोष्टी सोडून जे काय महायुती करते त्याला आमचा पाठिंबा आहे, असंच त्यांनी सध्या दाखवलं. तुर्तास चित्र आहे, हे बदलत असेल तर महाविकास आघाडीला ग्राउंड लेवलवरनं प्रचंड कष्ट करावं लागतील, तवाशी तुम्ही कुठेतरी जवळ पोहोचू शकता, अन्यथा कठीण आहे. तुर्तास थांबूया.